भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महायुती सरकारचा, महायुती सरकार.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी महाराष्ट्र मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. या ऐतिहासिक क्षणानंतर नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांच्या वतीनं भव्य जल्लोष करण्यात आला. शपथविधीनंतर नाशिकमधील भुजबळ फार्म कार्यालय आणि मुंबई नाका या ठिकाणी पक्ष कार्यालय या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी, पेढ्यांचं वितरण आणि एकमेकांना शुभेच्छा देत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. या सोहळ्यात कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले. या जल्लोषामध्ये नानासाहेब महाले, ज्येष्ठ नेते, प्रदेश पदाधिकारी गोरख बोडके, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, शहराध्यक्ष कविता कर्डक, महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, त्याचबरोबर संजय खैरनार, पूजा आहेर, आशा बंदुरे, संतोष भुजबळ, रवी हिरवे, अमोल नाईक, संकेत नेमसे, चिन्मय गाडे, नाना पवार, निर्मला सावंत, समाधान तिवडे, व्यंकटेश जाधव, बाळासाहेब काठे, कुलदीप जेजूरकर, रुपाली पठाडे, विनोद डोके, ज्ञानेश्वर महाजन, रेहान शेख, अनिल नळे, संतोष पुंड, नाना नाईकवाडी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळात पुनर्प्रवेशामुळे पक्षाच्या नाशकातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला आहे. भुजबळ साहेबांचा अनुभव आणि नेतृत्व या मंत्रिमंडळाला बळकटी देतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. vedh newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.